जलजीवन मिशन योजना, ज्यावेळेस मी गावात ग्रामपंचायत तुमच्या दारी ही योजना राबवली, त्यावेळेस लोकांच्याकडून मागणी आली की सरपंच, आपल्या गावाला कृष्णा नदीचं पाणी मिळालं पाहिजे. आमच्या गावापासून कृष्णा नदी 12 ते 13 किलोमीटरवर आहे. ज्यावेळेस गावातल्या लोकांनी ही मागणी केली, त्यावेळेस आमच्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी आमचे जिल्हा परिषद सदस्य संजयदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कृष्णेचं पाणी आणण्यासाठी आम्ही सर्वानुमते निर्णय घेतला. त्या कामासाठी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत आमच्या तुरची गावाला 12 कोटी रुपये मंजूर झाले. जवळपास 70% ह्या योजनेचं काम पूर्ण झालं असून एक 4 ते 5 महिन्यात पिण्याचं कृष्णा नदीचं शुद्ध पाणी आमच्या तुरची गावाला मिळणार आहे. या योजनेअंतर्गत हर घर नल, प्रत्येक घरात नळाचं पाणी जाणार असून 2.75 लाख लिटर पाण्याची मोठी टाकी आणि अद्ययावत जलशुद्धीकरण केंद्र असणार आहे. ह्या योजनेसाठी आमचे जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय संजयदादा पाटील यांनी प्रचंड कष्ट घेतलं आणि ही योजना पूर्णत्वास आली. ह्या योजनेमुळं आमच्या गावाला पिण्याचं शुद्ध पाणी मिळणार आहे.